शरणागत मी तुला मनोहर, तू माझे मन घेणारा, तू माझे मन, माझे मन. शरणागत मी तुला मनोहर, नारायण नारायण. शरणागत मी, शरणागत मी, शरणागत मी तुला मनोहर, माझे मन घे नारायण, माझे मन घे नारायण, माझे मन घे. सजले विश्वही लक्ष दीपानी, नारायण नारायण. सजले विश्वही, सजले विश्वही, सजले विश्वही लक्ष दीपानी, घेसी अवतार जनकायासी, नारायण नारायण. घेसी अवतार तू, घेसी अवतार तू, घेसी अवतार तू जनकायासी, शंख चक्र गदा शेष पद्मासन, शंख चक्र गदा शेष पद्मासन. शरणागत मी तुला मनोहर, नारायण नारायण. शरणागत मी, शरणागत मी, शरणागत मी तुला मनोहर, तू माझे मन घे नारायण, तू माझे मन घे नारायण, तू माझे मन.
या सावधान! कोण द्वारकेच्या ठिकाणी अनोळखी व्यक्ती? कोण आहेस तू?
यक्षराज, अरे यक्षराज, जाणे द्वारकेच्या ठिकाणी हैदोस मांडिला. त्याच्यात सावधान झालो. या बलरामाची पावलं म्हणजे
मार्ग मार्ग अडवणारी व्यक्ती कोण?
द्वारकाधीश बलराम म्हणतात मला.
हे बलिया,
या सावधान,
या ठिकाणी चालाय काय कशासाठी?
एका मुख्य क्षणात ज्या माझ्या प्रजेला छळण्यासाठी तू तत्पर होतोय, त्या जीवाची आग लावायच्या जबाबदार या बलरामाची पावलं म्हणले.
ए द्वारकाधीश बलराम दादा, तुझी दादागिरी इथं जिरवून ठेवेन.
काय नाही या काय
याचा कसा एकच सांगतोय, ज्या मार्गाने आलाय त्या मार्गाने माघारी चल म्हणतोय.
काय नाही या एक लक्षात ठेव, हा राजाच्या ठिकाणी हैदोस मांडला, एका धमक्यावर नष्ट केला असं हा द्वारकाधीश शांत बसणार आहे.
हे बलिया,
या लक्षात ठेव यक्षराज,
ही तुला मस्ती चढली आहे, ही तुझी मस्ती उतरवेल काय यक्ष.
एवढा शौर्य सामर्थ्य असा उभा तुझ्या देहाची तिरफाड केल्याविना हा द्वारकाधीश शांत बसणार आहे.
मग त्याच वेळी तुझ्या प्रेताची पायघडी गेलो, तुझ्या प्रेतावर जायचं लक्ष देतो.
कोणत्या प्रकारे तत्पर होतोय?
मग सर.
आहा, जीवनाची गाडी विचाराने हाक रे, जीवनाची गाडी विचाराने हाक रे, वाट खडग्याची नको डोळे घालू रे, वाट खडग्याची नको डोळे. आहा, नको रे तू देऊ गती ही जीवनाला, दिनरात्र फिरतो का शोधिताला, जीवनाची गाडी विचाराने हात रे, वाट खडग्याची नको डोळे घालू.
ए कृष्णा, तू आलास? ए, मी तुला का हाक दिली? अरे याचा शेवट करताना कुणीतरी पाहायला हवं. ए
आला
एक काम कर,
काय ते
म्हणून तू सुटला.
हे अगदी आवडीनं मला पाहायचं आहे. यासाठी या बाजूला जी टेकडी आहे त्या टेकडीवर उभा राहतो आणि तुम्ही त्याला कसे मारता ते.
कृष्णा, जरा इकडे ये.
अरे तुझ्यासारखा कनिष्ठ बंधू असताना मी युद्ध कशाला करू?
आणि माझे पराक्रम जगाला दिसायला हवे.
हा, अरे मी जर युद्ध करत राहिलो तू प्रकाश होता केव्हा नाही.
हा,
आणि म्हणूनच
ए, पुढे.
आपल्या सावलीखाली जर प्रकाश झोतात यायचं झालं म्हणजे सूर्याला सुद्धा उजेड टाकायची बंदी होईल.
ए बलिया, जरा पुढे ये.
रसिक प्रेक्षक, सुलोचना मेस्त्री अगडबंब देहदारी व्यक्ती केवळ माझे दादा म्हणजे बलराम दादा, या बलराम दादांना प्रतिकार करण्यासाठी तयार झाली. कोण आहेस तू?
यक्षाशी माझ्या देहाला
अर्थात द्वारकेच्या ठिकाणी ज्यानं थैमान मांडलेलं आहे, कैकांचं जगणं खऱ्या अर्थानं कठीण करून सोडलेलं आहे, तो यक्षराज जा म्हणतोय. तुला सुवर्ण संधी कृष्ण देतोय, या द्वारकेतून निघून जा.
इथं नाही तो जाण्यासाठी नव्हे. हा यक्षमध्ये कोणी सोबत नव्हे. टाकलेलं पाऊल माझ्या जीवनात मी माघारी कधी घेतलं नाहीये, याच्या पुढे देखील माघारी घेणार नाहीये. जाईन पण केव्हा जी स्थिती या द्वारकाधीश बलराम दादाने केली, याची जशी मस्ती जिरून ठेवली तशी तुझी होता कामा नये असं जर का तुला वाटत असेल.
आत्मविश्वासाच्या पायरीवर जर तू उभा असशील तर तो आत्मविश्वास सुद्धा कधीतरी नाशास कारणीभूत होतो. हे पटवून देण्यासाठी कृष्ण तुझ्या समोर वैरी रूपाने उभा आहे.
मग कोणत्या तारा साध्य करतो मला माहित आहे.
वैरी तू मात नाश, वैरी तू मात नाश.
ओय!
पायी जो ठेचला,
ए बलिया!
पायी जो ठेचला,
ओय!
एक तत्व नाम दृढ धरी मना, एक तत्व नाम दृढ धरी मना, हरीसी करुणा येईल दुसरी, हरीसी करुणा येईल दुसरी. आहा, ते नाम सोपे रामकृष्ण गोविंद ते नाम सोपे रे, ते नाम सोपे रे, ते नाम सोपे रे. रामकृष्ण गोविंद वाटेशी सकल जपे आधी, वाटेशी सकल जपे आधी. एक तत्व नाम दूर धरी मना.
आ आ आ जय गोपाल कृष्णाय नमः, जय गोपाल कृष्णाय नमः. हे देवा, यावेळी मला तुझ्या शस्त्राचा आघात माझ्यावर झालाय. देवा, मला माझा मोक्ष दिसतोय. देवा, मी म्हटलं कोणी सामान्य नव्हे हे तू जाणतोय. देवलोकात वावरणारा एक शापित गंधर्व, षण्मासचा दरबार चालू असताना अष्टरंभेचं नृत्य आणि आमचं वादन चालू होतं, पण नकळत आमचा तोल घसरला गेला. हे देवगुरु बृहस्पतीनं पाहिलं आणि मला शाप देण्यासाठी तत्पर झाले. तू मृत्युलोकाच्या ठिकाणी एक वेडा यक्ष होऊन पडशील. पण देवा, ज्या ती तुझ्या शस्त्राचा आघात माझ्यावर झालाय, तेव्हा मला ते पुष्पक विमान मला नेण्यासाठी येतोय, ते पुष्पक विमान मला देवा नेण्यासाठी येतोय. देवा, निघालोय.
हा हा हा.
कृष्णा, हा काय प्रकार?
तुम्ही पाहिलं ना,
हा.
वैकुंठीचा नारायण या भूतलावर आठव्या अवतारी घडते आणि त्याच्या शस्त्राचा आघात ज्यावेळी होईल त्यावेळी त्या गंधर्वाचा उद्धार ठरलेला होता. माझा शस्त्राचा वार त्याच्यावर झाला, त्या क्षणी त्याचा उद्धार झालाय. तो पहा पुष्पक विमानातून बसून गेलाय. आता द्वारकेवर आलेलं अरिष्ट दादा दूर झालंय.
दूर झाले.
निशंक रहा.
लवकरात.